मोठी बातमी. संजय राऊत याचा मोठा दावा, Devendra Fadnavis खोट बोलतात, त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन जडलं आहे. फडणवीसांनी संवेदनशील असलं पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्याने इतकं खोटं बोलू नये. विरोधकांवर लाथा घालून, शिव्या घालून राज्याचे प्रश्न सुटणार नाहीत, असं संजय राऊत म्हणाले. ज्या अर्थी जनतेचा रोष आहे, काही काळ हा विषय तुम्हाला गांभीर्याने पाहता आला असता, पण तुम्हाला राजकारण महत्वाचं होतं. कालचा कार्यक्रम महत्वाचा होता, त्याच्यामुळे तुम्ही तिथे गेलात. एका महिला डॉक्टरची आत्महत्या हा विषय तुम्ही गांभीर्याने घेत नसाल, मुळात ही हत्या झाली याला तुम्ही जबाबदार आहात, असा आरोप संजय राऊत यांनी केला. त्या मुलीने आत्महत्या केली, तिला करायला भाग पाडली, याचा अर्थ कायद्याची, गृहखात्याची भीती राहिलेली नाही. महाराष्ट्रात हे वारंवार होतंय. मुंबईच्या रस्त्यावर एका तरुणीची ज्या पद्धतीने हत्या केली, हा विषय गंभीर आहे. तुम्हाला इतर सर्व गोष्टी करायला वेळ आहे, इतर लोकांवर पाळत ठेवायला वेळ आहे, इतर लोकांच्या मागे इंटेलिजन्स लावायला वेळ आहे, भाजपच्याच लोकांचे फोन टॅप करायला वेळ आहे, पण महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेत असणारी अव्यवस्था सावरायला वेळ नाही, अशी टीका संजय राऊत यांनी केली.